नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार बावीसमधील जे शेतकरी आ- अनुदानासाठी वंचित होते अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जो काही उर्वरित पीक विमा राहिलेला होता, म्हणजे जे काही दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले होते शासनाकडून, बट पीक विमा कंपन्यांकडून फक्त दोनशे बत्तीस कोटीच ते वर्ग करण्यात आले होते आणि राहिलेले जे पन्नास कोटी रुपये होते ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले नव्हते. आणि आता त्याच्या संदर्भातील अपडेट नवीन असा आला आहे की जे काही सहा महसूल मंडळ राहिले होते धाराशिव जिल्ह्यामधील, तर ते जसं की धाराशिव, सलगारा, सावरगाव, तुळजापूर, अर्नाळा, सोनारी, परांडा या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. मग याच्यासाठी जी काही कंटिन्यू अपडेट येत होता आणि तो अपडेट आता फायनली असं सांगण्यात येतं आहे की पुढचे जे काही आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याचे जी काही पन्नास कोटी रक्कम राहिली होती ती पन्नास कोटी रुपये रक्कम ही पीक विमा कंपन्याला देण्यात येणार आहे आणि पीक विमा कंपन्या ती जी काही रक्कम राहिलेली आहे ती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणार आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांना नक्कीच त्याचा लाभ होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.